अ, दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ताथवडे परिसरामध्ये एक अक्षरा इलेव्हन टाऊन सोसायटी आहे. त्या सोसायटीमध्ये एक वीस वर्षाची कॉलेज तरुणी राहत होती, तिच्या फॅमिलीसह राहत होती. तिचं नाव सहिता शिवा रेड्डी. ही डी वाय पाटील कॉलेज आकुर्डी येथे सेकंड इयरला कॉम्प्युटर इंजिनिअरिंगला शिक्षण घेत होती. अ, संध्याकाळी साधारण पावणे पाच वाजण्याच्या दरम्यान तिच्या इमारतीमध्ये वरून उडी मारून तिने सुसाईड केली होती. आम्हाला अशी माहिती मिळाली होती. त्या दिवशी आमच्या पोलीस स्टेशनला station house officer A P I Gajjeware होते. ते घटनास्थळी तात्काळ रवाना झाले आणि तेथून ते मुलीचं प्रेत वगैरे घेऊन पुढील मेडिकल कारवाईसाठी वाय सी एम हॉस्पिटलला पाठवून आले होते. अ, त्यामधून अ, त्या मुलीने आत्महत्या का केली याचा शोध घेत असताना तिची एक मैत्रीण आहे, तिच्या मैत्रिणीने अ, एक मेसेज तिला फॉरवर्ड केलेला होता. सुसाईड केलेल्या मुलीने तिच्या मोबाईलमध्ये एक व्हॉईस मेसेज करून ठेवलेला होता. त्या व्हॉईस मेसेजचा आम्ही नंतर सगळा अ, ऐकला, परंतु त्यापूर्वी त्या व्हॉईस मेसेजमध्ये तिने त्या मुलीचा मोबाईलचा पासवर्ड नंबर आणि तो मोबाईल टेरेसवर आम्हाला नंतर मिळाला होता, तो आम्ही हस्तगत केला होता. पासवर्ड नंबर तिच्याकडून मिळाल्यानंतर आम्ही तो ओपन करून पाहिला. त्यामध्ये तिच्या आत्महत्येचं कारण तिने जो तिचा बॉयफ्रेंड होता प्रणव डोंगरे, त्याचंही वय वीस वर्ष आणि त्याच्याच कॉलेजमध्ये तो शिक्षण घेत होता. त्या दोघांचे अ, काही अ, महिन्यांपासून अ, मैत्री होती, प्रेमसंबंध होते आणि त्याच्यामधूनच ती मुलगी जी होती तिला तो मुलगा असा अ, तिच्याबरोबर सं प्रेमसंबंध ठेवणार नाही किंवा त्याची दोस्ती तोडून टाकेल अशा धमक्या द्यायचा. तसेच तिला शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायचा. बरेच अ, तो मेसेजमध्ये तिने असंही लिहून ठेवलं की याच्या धमकीमुळे किंवा याने दिलेल्या त्रासामुळे मी शेवटी हा निर्णय घेतला. तिच्या मोबाईलचे ॲनालिसिस आणि तिच्या वडिलांची जी तक्रार होती त्यावरून आम्ही अ, साधारण हा गुन्हा बारा दोन दोन हजार पंचवीस रोजी दाखल केला आणि त्या गुन्ह्यामध्ये हा प्रणव डोंगरे यास तेरा दोन रोजी अटक करण्यात आलेला आहे आणि तो सध्या सतरा तारखेपर्यंत पोलीस कोठडीमध्ये आहे.